नमस्कार, PSP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज पारिजातकाच्या फुलासारखे मोदक बनवणार आहे. 2 चमचे कढईत तेल तूप टाकलेलं आहे. ओलं नारळ टाकून घ्यायचे. तर मोदकाचं मधलं सारण बनवायले गूळ टाकायचे 1 वाटी. विलायची पावडर टाकलेला आहे, तयार झालेला आहे. तर आता मी उकड काढून घेत आहे तांदळाची. 1 वाटी पाणी, मीठ आणि साखर टाकलेलं आहे. तर पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. तर तूप टाकायचे 1 चमचेभर. तर पाण्याला उकळी आलेली आहे. तर ह्याच्यामध्येच आपल्याला तांदळाचं पीठ टाकून उकड काढून घ्यायचं आहे. तर याला झाकण ठेवायचं आहे 5 मिनिट. तर 5 मिनिट झालेले आहे. तर मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. तर दूध आणि तूप टाकून पीठ मळून घ्यायचे चांगलं. थोडंसं हाताला दूध लावायचे. एकदम मऊसर असा उंडा तयार झालेला आहे. तर लिंबा एवढा आकाराचं मी आता पीठ घेतलेलं आहे. हातात थोडं तूप लावून थोडं दुधाचा आणि तुपाचा हात लावून तर लाटी बनवून घ्यायच्या. तर आता कळ्या पाडून घेणार आहे. वरच्या बाजूला आणि खालच्या बाजूला असं दाबून घ्यायचे. आता कळ्या पाडून झालेल्या आहेत. मध्ये सारण भरून घ्यायचे. तर हळूहळू हळूवारपणे मोदक तयार करून घ्यायचे आपल्या हातानं. तयार झालेला आहे. तर मी आता कळ्याचा आकार तिरकस तिरकस फुलाच्या पाकळीसारखं बनवणार आहे. बघू शकता तुम्ही. अशाच पद्धतीने बोटाने पाकळ्या तयार करून घ्यायच्या. अशाच पद्धतीने सर्व मोदक तयार करून घेणार आहे मी. तर एकदम सुंदर असं मोदक तयार झालेला आहे. सर्वच मोदक तयार झालेले आहेत. मी याला वाफ देणार आहे. तर गॅसवर कढई ठेवलेली आहे पाणी उकळायला. तर मी आता झाकण ठेवून 10 मिनटं वाफवून घेतलेले आहेत मोदक. एकदम छान असे तयार झाले. तर मी याला केशरी कलरचा कलर लावणार आहे खाण्याचा. तयार झालेले आहेत एकदम छान असे मोदक. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.